गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube channel बघत आहात तुम्ही. आज 18 ऑगस्ट आहे. राज्यामध्ये आज मुसळधार अतिवृष्टी पाऊस पडणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र तयार झालेला आहे मागच्या 24 तासांमध्ये आणि या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर लवकरच डिप्रेशनमध्ये होणार आहे अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. <clears throat> आपण पाहू शकता चक्राकार वारे या भागामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि राज्यामध्ये या चक्राकार वाऱ्यांमुळे बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा अधिक प्रमाणात होत आहे आणि यामुळेच आपल्या महाराष्ट्रामध्ये अधिक प्रमाणात आजही मुसळधार अतिवृष्टी पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटणार आहे. तसंच एक आणखी कमी दाबाचं क्षेत्र सध्या गुजरात आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये बनलेलं आहे. लवकरच हा कमी दाबाचा क्षेत्राचा रूपांतर सायक्लॉनिक सर्क्युलेशनमध्ये होऊ शकते. गुजरातच्या भागावर जसा हा सिस्टम पोहोचेल तसं हा सायक्लॉनिक सर्क्युलेशनचा रूपात इथे गुजरातच्या भागावर सक्रिय होणार आहे. तसंच एक <clears throat> trough बनलेली आहे. दरम्यान आपण पाहू शकता ही ट्रफ बनलेली आहे. ही ट्रफ बंगालच्या उपसागराकडून जो वारा येत आहे आणि अरबी समुद्राकडून ज्या भागामध्ये वारा येत आहे या दोघंही वाऱ्याच्या मधामध्ये एक ट्रफ बनलेली आहे. आपण पाहू शकता ही ट्रफ बनलेली आहे आणि या ट्रफमुळे महाराष्ट्रामध्ये आजही मुसळधार पावसाचा परिणाम आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसुद्धा पाहायला आज दिवसभरामध्ये भेटू शकते. मित्रांनो, आपण जर सध्याच्या काळातली सॅटेलाइट इमेज तुम्हाला दाखवली तर तुम्ही पाहू शकता राज्यामध्ये बऱ्यापैकी भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग आपल्याला सक्रिय दिसत आहेत. आपण जर इथे बघितलं तर बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचे ढग सक्रिय आहेत आणि आपल्या राज्यावर सुद्धा <clears throat> मागच्या 24 तासांमध्ये दक्षिण पश्चिम महाराष्ट्र असो किंवा मराठवाड्याचा भाग असो किंवा विदर्भातील पश्चिम भाग असो या भागामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. आणि सध्याच्या काळामध्ये जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ काढत आहे तेव्हा सुद्धा राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. आपण जर बंगालच्या उपसागर बघितला तर बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा आपल्याला जबरदस्त पाऊस देणारे ढग तयार होताना दिसत आहेत. सध्या या भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र दरम्यान या भागावर बनलेलं आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे अशी परिस्थिती सध्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, सकाळचे 8:30 वाजत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण तुम्हाला सॅटेलाइट इमेज दाखवली तर तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये काही ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. आपण या सॅटेलाइट इमेजमध्ये पाहू शकता बुलढाण्याच्या भागात सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. तसंच आपण इकडे जालन्याचा उत्तर भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. अमरावतीमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. इकडे यवतमाळ आणि इकडे जर आपण बघितलं नांदेड आणि <clears throat> Hingoli या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. तसंच इकडे धाराशिव आणि सोलापूरच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचे ढग दिसत आहेत. तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. सध्याच्या काळामध्ये पुण्याच्या दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग दिसत आहेत. खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये पावसाचे तुरळक ठिकाणी ढग दिसत आहेत. बाकी कोकण किनारपट्टीमध्ये जर आपण बघितलं तर इथे रत्नागिरीचा कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पावसाचे ढग सक्रिय आहेत. सिंधुदुर्गमध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला सक्रिय दिसत आहेत. बाकी उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये नंदुरबारचा उत्तर भागामध्ये आणि धुळ्याचा दक्षिण भागामध्ये एक पावसाचा ढग सक्रिय आहे. जळगावचा अति उत्तर पश्चिम भागाकडे एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आपल्याला इथून दिसत आहे. राज्यामध्ये आज मुसळधार पावसाचा जोर असणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता असणार आहे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस आपल्याला राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये दिसत आहे. तसंच आपण पाहू शकता अमरावती, बुलढाणा आणि अकोल्याच्या आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. जळगाव आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा अतिपूर्वी भाग जळगावचा या भागामध्ये आपल्याला अशी परिस्थिती दिसत आहे. हिंगोली आणि नांदेडच्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाचे ढग सकाळपासून सक्रिय झालेले आहेत आणि काल रात्री उशिरा पूर्वी विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटलेले आहेत आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा हलके पावसाचे सरी तर एक दोन ठिकाणी मध्यम पावसाचे सरी रात्री उशिरा आपल्याला पाहायला भेटलेले आहेत. आज राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा जोर असणार आहे. काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता दिसणार आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर तुम्हाला मी हवामान अंदाज सांगितला तर पुढच्या 24 तासांमध्ये सतर्क बरतण्याची गरज आहे. पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, सातारा, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, तसंच ठाणे, <clears throat> Mumbai, Palghar आणि नाशिकचा घाटमाथ्याचा भागामध्ये मुसळधार अतिवृष्टी पाऊस होण्याची शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये असणार आहे. तसंच कोकण किनारपट्टीमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि मुंबई, पालघर या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये अतिवृष्टी पाऊस होण्याचा अंदाजा दिसत आहे. या भागामध्ये लोकांनी काळजी घेण्याची गरज आहे पुढच्या 24 तासांमध्ये घाटमाथ्याच्या भागामध्ये, कारण यामुळे लँडस्लायडिंग आपल्याला पाहायला भेटू शकते आणि यामुळे जीवितहानीसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. पुणे आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये खास करून काळजी घेण्याची गरज आहे, कारण पुण्यामध्ये घाटमाथ्याच्या भागात आज मुसळधार अतिवृष्टी पाऊस होण्याचा अंदाज आहे. पुण्याचा अंतर्गत भागामध्ये दरम्यान उत्तर पुण्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसंच नाशिकचा काही भाग, अहिल्यानगरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग आणि इकडे जळगावचा काही भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. आणि नंदुरबार आणि धुळ्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला आज दिवसभरामध्ये पाहायला भेटणार आहे. काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज आज दिवसभरामध्ये या भागातही असणार आहे. तसंच आपण जर इथे उरलेला भाग बघितला महाराष्ट्राचा तर यामध्ये <clears throat> Solapur, Dharashiv, Chhatrapati Sambhajinagar, पुण्याचा दक्षिण भाग, तसंच इकडे जालना, बुलढाणा, अमरावती, अकोला, तसंच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. या भागात सुद्धा काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा पाहायला भेटू शकते. या भागात अतिवृष्टीची शक्यता आहे आणि काही भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर दिवसभरामध्ये पाहायला आपल्याला भेटू शकते. तसंच विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पावसाचे सरी आपल्याला नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पाहायला भेटणार आहेत. या भागात सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढच्या 24 तासांमध्ये आपल्याला दिसत आहे. पावसाचा जोर सर्वाधिक पश्चिम विदर्भामध्ये जास्त असणार आहे, पूर्वी विदर्भामध्ये काहीसा कमी असणार आहे. पण चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळमध्ये पावसाचा जोर अधिक पाहायला भेटणार आहे आपल्याला, अशी शक्यता इथून दिसत आहे. तसंच हलक्या पावसाचे सरी आणि मध्यम पावसाचे सरी आपल्याला इकडे <clears throat> Sangli, Satara आणि कोल्हापूरचा अंतर्गत भागामध्ये पाहायला भेटणार आहेत. काही भागामध्ये <clears throat> काही वेळासाठी हलक्या मध्यम पावसाच्या सरी या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकतात. जास्त पाऊस दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार नाही आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी सातारा, सोलापूर आणि पुण्याचा दक्षिण भागामध्ये पाहायला भेटू शकतात, अशी शक्यता असणार आहे पुढच्या 24 तासांमध्ये. तर नक्कीच आहे की शेतकऱ्यांनो काळजी घेण्याची गरज आहे, कारण पुढच्या 24 तासांमध्ये परत अतिवृष्टीची शक्यता आहे. तर <clears throat> नक्कीच निश्चितपणे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची या परिस्थितीमध्ये गरज आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑनला क्लिक करा.